गिडेगाव केसरी मैदानातला गट क्रमांक तीस सुटण्यासाठी सज्ज झाला आणि या गट क्रमांक तीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका नाशिक एक्सप्रेस विराट होता. आणि भावांनो, याची अपडेट देखील तुम्हाला मी पहिलेच दिली होती आणि त्याचा पायरा देखील सांगितला होता. त्याचा पायरा होता तो म्हणजे शनी शिंगणापूरकरांचा चित्र्यासोबत. भावांनो, चित्र्या आणि विराट ही ग गाडी गट क्रमांक तीसमध्ये आपल्याला पलताना दिसाली. भावांनो, आता गट क्रमांक तीस सुटला आणि या गट क्रमांक तीसमध्ये लढत चालू झाली. हे तर तुम्हाला दिसत आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचं आणि ड्रायव्हरबरोबर बैलांचं देखील कसपणा लागलेला आहे. तर भावांनो, नक्की ही जोडी गटपास झाली की नाही? तर भावांनो, आजच्या मैदानामध्ये म्हणजेच वे आजच्या अहिल्यानगर मैदानामध्ये ही जोडी गटपास झालेली आहे. तर भावांनो, नक्कीच यांना देखील शुभेच्छा देऊया सेमीसाठी. आणि भावांनो, गाडी तुफान पळाली आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. असं वाटतंय की नक्कीच आज ही देखील गाडी गुलालात दिसेल आणि गुलालाचा मानकरी ठरेल चित्र्या आणि विराट. धन्यवाद भावांनो.